Hello friend, my YouTube family. तर आता आम्ही जातोय मासे पकडायला. बॉटलमध्ये मासे बॉटलने पकडणार आहोत आणि हा आहे गव्हाचा पीठ. तर चला बघ बघूया किती मासे आज आम्ही पकडू.
गव्हाचा गव्हाचा तांदळाचा नाही.
व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा यायला विसरू नका आणि कंटिन्यू राहा.
चला
चलो चलो भाई. आहान आहान किती पकडशील आज?
भरपूर पकडणार
तरी पण
आणि पण पाच दहा पकडणार.
संध्याकाळी कालवण. हा बघा, ही शेण, गाईचं शेण, शेण काही बोलतात.
शंकाई बोलतात, शंकाई आमच्याकडं.
गुरं आहेत गुरं, शेण, गाईंचं शेण, ही गुरं. ए आहान
मासा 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 मारायला जाते.
आला का पार? आणू ए खाली बघ, सगळं शेण आहे.
अरे बा
पड पडशील
जागोजागी आणि एक कोणतं दर्या पाण्याचा वाडगा बिडगा घेऊया.
वाडगा बिडगा घेऊया.
वाडगा करूया. ग्लास घ्या. ग्लास, अरे ग्लास कुठं आता आला?
नाही नाही, या पिठाचा आहे ना गव्हाच्या, असा गोळा बनवू चपात्यांना आपण करतो ना तसं आहे ना.
हा बरोबर बरोबर हा.
आणि मग ह्या पिशवीमधून मासे ठेवू.
मी घरी घेऊन माझं एवढंच काम आहे, मासे पकडायचा बस.
काय काम आहे तुझं?
मासे पकडायचा.
मासे पकडायचं काम आहे.
पप्पा चिंबोऱ्या चिंबोऱ्या
खेकडी नाही भेटणार बाबू,
खेकडे आता नाही, गणपतीच्या नंतर भेटतील. रात्रीचे रात्रीचे मेन गणपतीच्या नंतर.
रात्री यायला लागतो त्यासाठी.
आता दोन तीन दिवसानंतर गेले ना भरपूर भेटतील.
चला पुढे. तिथेच आपण ला जास्त लांब नाही जायचं.
त्याच्यामध्ये कासव आहे.
कुठे कुठे? ह्या ह्या शेतामध्ये. हा कासव कासव. पार किती भेटतील मासे? हा
काय ठेवू दोन तीन एवढ्या बारके मासे.
नरपती. छोटे छोटे मासे आहेत, छोटे छोटे आहेत.
तरी पण एकदा ट्राय करू का?
नको ह्याच्यात नाही, मोठे आपल्याला पकडायचे आहेत.
काय मजा पकडायची. उधर चलो वो साइड
कालवण को कालवण को मागताय शाम को, रात को.
सामने एकदम सीधा.
हॅलो फ्रेंड, अशा प्रकारे आहे ना आम्ही मच्छी पकडतोय. हा आहे गव्हाचा आटा. अहो एक पाणी दे रे, बस आता एवढा ना.
इकडे जवळ आहे.
मिसलवा मिसलवा मिसलिंग मिसलिंग करू.
आहे ना, तो चिटकून राहील ना बॉटलला.
हा.
हा,
हम्म पटकन टाका.
नाहीतर मग जातील. थांब, आईला बोलतील इथे कोण भाकऱ्या भाजायला आला.
बोलू द्या ना, भाकऱ्या चपात्या.
माशांना काहीतरी नवीन खायला भेटेल.
हम्म
आणि त्यांना आपण खाऊ.
आणि आपल्याला पण खायला मस्त भेटत.
बघूया आता भेटते की किती भेटतात ते.
हो पा, चुकवला. त्याला पहिला काढायला पाहिजे होता. परत येईल तो.
मोठा आहे, मोठा आहे का?
दाखव रे,
वरती येतील ना.
दाखव ना.
चला खाली. फवारणी कौन करेगा? मैं फवारणी करेगा. चिकन किती आहे त्याच्या नको पाहू.
कुठे?
ते काढ, ते काढ.
त्या गळ्यात लावून घेतात.
पीछे पीछे.
आला काय?
लालवा कापले. येडा आहे बघ, काठी घालवली, गळ्याची काठी घालवली.
शूटिंग चालू आहे. हा
आता जा.
काय नको जाऊ, ते गळानेच लागते मोठे. एक भेटलाय छोटा, मोठे मासेच नाही. <laughs> हा हा बघा, ए खाली पडाल.
सगळं पाणी चाललंय खाली.
पाच दहा मिनिटं लागणार.
पप्पा फुगं भेटला.
बघा, खूप भेटला तुला.
आई शपथ, मी मग फुल भिजलो.
तर फ्रेंड, आमच्या बॉटलीचा बॉटलने मासे पकडायचा प्रयत्न विफल झालेला आहे. काही एक पण एक पण मासा भेटलाय नाही बॉटलने. छोटे छोटे भेटत होते. तर चला, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सॉरी, आम्हाला एक पण मासा भेटलेला नाही, छोटे छोटे भेटले. ह्याच्याने नाही होत, हा वाहत्या पाणी असल्यामुळे तो आपला हेच लागतो, काय त्याला बोलतात, गल गल गलानेच होतो. बॉटलनी कोकणामध्ये मासेमारी करता नाही वाहत्या पाण्यामध्ये. तर चला, टाटा, बाय बाय.